नमस्ते. एक अतिशय चांगला योग आहे की मला आज फक्त लेखक किंवा गायक किंवा समीक्षक या भूमिकेमधनं बोलायचं नाही, तर एक डॉक्टर म्हणूनही बोलता येणार आहे. कारण असं झालं आहे की मी BDS केलं, त्यात बऱ्याच विषयात पहिला वगैरे आलो. मग मी MA इंग्रजी केलं, त्यात विद्यापीठात पहिला आलो. आणि लेखक गायक म्हणून माझी बऱ्यापैकी ओळख झाल्यानंतर आता लोकांना वाटतं की मी PhD इंग्रजी साहित्यात केले म्हणून मी डॉक्टर आहे. तर मी खराच 2 हॉस्पिटलमध्ये एका क्लिनिकमध्ये बऱ्यापैकी प्रॅक्टिस करणारा डॉक्टर आहे हे लोक विसरतात. तर आज मला फार चांगलं वाटतंय की आजचा जो विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यात मला माझ्या या सगळ्या भूमिकांमधनं बघायला आवडेल. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा मी bookganga आणि डॉक्टर शिल्पा चिटणीस जोशी यांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही मला ही संधी देताय एका वेगळ्या विषयावर माझी जी मतं आहेत ती अभिव्यक्त करण्यासाठी. आता यातलं सगळ्यात आधी पहिल्यांदा सांगू दे की मुळात ना आज सगळे इथे डॉक्टर्स आहेत, त्यामुळे आपण डॉक्टर खूप अभ्यास करत असतो सारखा, त्यामुळे मी सगळी पुस्तकं वाचली आहेत, माझ्याकडे आधी आली होती. अजून तरी मला पुण्यातली पुस्तक न वाचता मतं ठोकण्याची कला प्राप्त झालेली नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला नक्की सांगेन की ही तिन्ही जे आहेत, म्हणजे हा संच घ्या तिन्ही पुस्तकांचा, तो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यातले अनेक विषय हे आपल्या आयुष्याशी म्हणजे पुरुष असाल तरीही डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली निगडीत आहेत. आणि त्याचं एक स्वरूप तर मी पुढे भाषणात सांगेनच, पण त्याचं महत्त्व असं आहे की ते हँडी, हा त्याला खरं इंग्रजी बरोबर शब्द आहे, की पटकन ते उचलून तो एक भाग तुम्ही अक्षरशः 5 मिनिटातही वाचू शकलात तरी बऱ्याच तुमच्या शंका, मग तुम्ही ते चॅट GPTला किंवा गुगलला करून पुन्हा मग ते गुगल तर मला माझे सगळे पेशंट गुगलला केलं की कॅन्सरचीच पहिली शक्यता घेऊन येतात, इथल्या बऱ्याच डॉक्टरांचा अनुभव असेल. तर अशी भीती न बाळगता तुम्हाला हव्या त्या विषयात 5 मिनिटात मार्गदर्शन करणारी ही सगळी पुस्तकं आहेत. मुळात स्त्रियांचं आरोग्य आणि अनारोग्य देखील हा एक अत्यंत महत्त्वाचा खरं जगभर असलेला विषय आहे आणि आजही तो तितकाच व्हॅलिड आहे. त्याला सामाजिकदृष्ट्या स्त्री पुरुष समानतेपासनं ते शिक्षणापर्यंत, ते लैंगिक शिक्षणापर्यंत असे अनेक पदर देखील आहेत जे आहेत ते. आता मला स्वतःला नेहमी असं वाटतं पुरुष म्हणून की पुरुषाचं शरीर सोपं असतं आणि बाईचं शरीर खूप कॉम्प्लिकेटेड आणि अवघड असतं. म्हणजे मी इमॅजिनच करू शकत नाही की दर महिन्याला पिरियड्स, त्याच्या आधी काहीतरी पोट किंवा पाठ दुखणार, कोणीच पुरुष खरं करू शकत नाही. म्हणजे यातला एक अनुभव सांगायला हरकत नाही की अगदी संवेदनशील पुरुष जरी असेल तरी कसं असतं की ज्याला त्यालाच माहिती असतं जो कसा जातो ते. तर एकदा आम्ही असे मित्र गप्पा मारत होतो, तर आम्ही म्हणलं की अरे पिरियड्स आणि या बायका का असं एवढं बाऊ करतात, तर त्या जाहिरातीत दाखवतात ना, ती लावते पॅड आणि उड्या मारते त्या फेन्सवरनं. त्यामुळे कुठेतरी असं मला वाटतं की कधीकधी जे ट्रिव्हियलायझेशन देखील केलं जातं माध्यमांमधनं, तर त्यांनी देखील जी खरी वस्तुस्थिती आहे ती नाकारली जाते. दुसरं, रॅडिकल फेमिनिझमने असा अप्रोच घेतला की स्त्री आणि पुरुष हे समान आहेत. आता समान असायलाच हवेत, आहेत असं मी म्हणणार नाही, असायलाच हवेत, पण समान म्हणजे सारखे नाहीत. There is a huge difference. आणि त्या वेगळेपणाचा दोन्ही जेंडर्सनी आदरपूर्वक केलेला स्वीकार हा त्यांना समानता प्राप्त करून देईल, ही त्यातली मुख्य गोष्ट आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कितीही चांगला पुरुष असेल, कितीही सेन्सिटिव्ह पुरुष असेल, तरी त्यालाही ना पुन्हा पुन्हा एकदा बाईच्या रोलमध्ये बायकांनी नेण्याची गरज असते की बाबा खरंच पाठ दुखते, कॉम्बिफ्लॅम घेण्या इतपत दुखते, दर महिन्याला दुखते, वर्षानुवर्ष दुखते, हे शेवटी नाही आम्हाला कळत. म्हणजे अगदी आणि संवेदनशील असणारे पुरुष जरा एकूण अल्पसंख्य असतात, हे काही मी तुम्हाला सांगायला नको. त्यामुळे जे नाही आहेत, जे ठोकळे आहेत, त्यांना हाणून, गौरी देशपांडेच्या भाषेत त्यांना हाणून ठोकून ठाकून तुम्हाला बायकांनाच नीट करायला लागेल, तरच ते होतील. आता याच्यामध्ये असं आहे की हे पुस्तक का पुरुषांनी देखील वाचायला पाहिजे हे आधी मला सांगू दे, की या एका मुख्य कारणासाठी की जी बाई आपल्याला जन्म देते, जी बाई आपल्याला शरीराचं सुख बराच काळ देते आणि जी आपली लेक आपल्याला भावनिक अख्खं पुढे सुख देते बापाला, ती स्त्री असते. त्या स्त्रीच्या आयुष्यात तिच्या शरीरामुळे आणि त्यामुळे मनोकायिक गोष्टींमुळे काय नक्की उलाढाल होते हे कळायला पाहिजे पुरुषांना. त्यामुळे ते मगाशी या मॅडम म्हणाल्या गिफ्ट तुम्ही द्या बायकांना, मी म्हणेन हो, बायकांनी पुरुषांना एक गिफ्ट द्या पहिल्यांदा, त्याची गरज आहे आपल्या समाजात. डेंटिस्ट म्हणून काही माझे अनुभव सांगतो, महिला वर्ग, विमेन पेशंट्स या पद्धतीने, आणि जे इंटरेस्टिंग आहेत काही निरीक्षणही सांगतो. आता हे खूप जणांना माहीत नसतं की बाईपणाच्या वाढीच्या प्रत्येक टप्प्यात हिरडी बदलते. म्हणजे पाळी येताना असो, रजोनिवृत्तीच्या वेळी असो, प्रत्येक गर्भारपणाच्या वेळी असो, सगळ्या हॉर्मोनल चेंजेसमुळे जे गमचं टेक्स्चर असतं, हिरडीचं टेक्स्चर असतं, ते अनेकदा बदलतं. ते बदलल्यामुळे कीड पटकन लागण्याचा धोका असतो. पूर्वी अशी एक म्हण होती की एक बाळ एक दात, म्हणजे एक बाळ डिलिव्हर झालं की एक दात जाणार.
आजही अनेक डेंटिस्टचा अनुभव असा आहे की एकदा रूट कनालला तरी जातोच, बाहेर नाही जात, पण काहीतरी प्रॉब्लेम येतात. खेरीज मध्ये एक्सरे काढता येत नाहीत, ट्रीटमेंटला सेकंड ट्रायमेस्टर सोडून मर्यादा असतात डेंटल ट्रीटमेंटला. आणि ह्या सगळ्यात मुळात म्हणजे त्या चेअरवर सेकंड ट्रायमेस्टरला आलेली ही ती स्त्री, ती काही घाबरत नाही, पण तिच्याबरोबरचे सगळे लोक आणि विशेषतः तिचा घाबरट नवरा हा या चेअरवर बसल्या बसल्या कॉन्ट्रॅक्शन सुरू होणार आहेत अशा काळजीने तिला बसवतो. तेव्हा खूप हसायला येतं. तेव्हा एकंदरच आपल्याकडे किती गोंधळ आहेत याबाबत हे कळतं. स्त्रियांच्या आरोग्याच्या विषयी जेव्हा गायनॅक पर्स्पेक्टिव्हनी डेंटिस्ट बघत असतो तेव्हा त्याला एक नवीन धोका काय दिसतो, जो या पुस्तकांमध्ये मॅडमनी घेतलाय, की वाढतं व्यसन, विशेषतः टीनेजर्समधलं. मुलं आजही पुरुषप्रधान संस्कृती अशी आहे की शेवटीच खरं तरुणही म्हणता येणार नाही, यंग ॲडल्ट मुलं ही दारू पिऊन कधी झिंगून गेली घरी तर चालतात, कारण तो पुरुष आहे, पण मुलगी चालत नाही. त्यामुळे मुली सिगरेट ओढतात आणि त्यानंतर ते साफ करायला आमच्याकडे येतात. आणि हे इतकं सगळ्या डेंटिस्ट पुढे आज वास्तव आहे. आणि एकदा तर एक आलेली मुलगी माझ्याकडे, अख्खं तिचं खानदानच माझं पेशंट आहे अनेक वर्षांचं, 23 वर्ष प्रॅक्टिस केल्यावर असं तुमचंही तुम्ही जे डॉक्टर करत असाल माहिती आहे की आपल्याला सगळ्यांचं सगळं घरं खानदानं काका काकू सगळं माहीत असतं. अशा एका घरातली ही मुलगी आणि नववीतली. तर ती म्हणाली, काका फक्त हे तू करून टाक आणि नंतर बाबाकडनं घे पेमेंट, त्याला सांग की माझ्या दातात काहीतरी अडकलं होतं. तर मी कसं आहे, आम्हाला ब्रँडही कळू शकतो दात बघितले की, त्यामुळे मी विचारलं की काय हे खराब झाले. मग ती काय लाजत नाही ना आजकालची पिढी, त्यामुळे सांगितलं की मध्ये मध्ये मी स्मोक करते, मला स्ट्रेस येतो, एक्झामचा मला स्ट्रेस येतो. मग जे काय ती आमच्या जवळचं असल्यामुळे सगळं ते घर आणि ती मुलगी जबाबदार डॉक्टर म्हणून मी जे काय सांगायचं ते सांगितलं. पण असेही वैद्यकीय समाजात कदाचित आपल्याला काही वृत्ती दिसतील की जिथे पेमेंट करून काम करून मोकळे होतील. आणि अशा अनेक ठिकाणी आता हे मला सर्रास हळूहळू होताना दिसतंय. त्यामुळे सगळ्या क्षेत्रात आपल्याला हा एक दुसरा प्रॉब्लेम दिसतो. बायकांचं एक मी वैशिष्ट्य पाहिलंय, पेशंट म्हणून म्हणजे दंतवैद्याकडे येणाऱ्या ज्या पेशंट बायका येतात त्या खमक्या असतात. जे विशेषतः 50च्या पुढचे पुरुष असतात ते खूप हिरो बनून येतात आणि ते बरोबर सिंकोपमध्ये, वाजूवेगळ सिंकोपमध्ये जातात घाबरून. म्हणजे लोकल आत देण्याच्या आधी ॲनेस्थेशिया नुसतं आम्ही जवळ तोंडाचं आणलं की तो पडलेला असतो पुरुष. तर बायका आधी खूप ड्रॅमॅटिक, आमच्या असिस्टंटचा हात पकड ग माझा, हे कर ते कर, ते सगळं बरं आहे. त्यामुळे प्रत्यक्षात त्या बसल्या की त्यांचं सरसकट नीट काम होतं आणि जातात. हे एक इंटरेस्टिंग निरीक्षण आहे माझं. आता असाही काळ आहे की सगळ्या स्त्रिया सरळ नसतात. त्यामुळे जसं पूर्वी विमेन डॉक्टर्सना पुरुष पेशंटपासनं सावध राहायला लागत असे, तसं पुरुष डॉक्टरांना विशेषतः डेंटिस्टला काही स्त्रियांपासनं सावध राहायला लागतं.
आणि शक्यतो आम्ही पुरुष डेंटिस्ट असिस्टंट म्हणून नेहमी मुली घेतो, मुलगे घेत नाही. याचं ते एक कारण आहे. हाही बदललेला एक नवा आयाम आहे स्त्री पुरुष सगळ्या याच्यातला. एक अजून रोल आहे मी बायकांचा पाहिलेला क्लिनिकमध्ये डेंटल येतात, तो म्हणजे काळजीवाहू आई. आपला मुलगा मोठा झाला हे पूर्ण नाकारणारी आई, त्याचीही लग्नानंतर मनोमन तरी बिदाई करायची हे नाकारणारी आई आपल्या भारतीय समाजात अजूनही इतकी आहे आणि त्यात बदल व्हायची गरज आहे. विशेषतः आता हा आमचा डेंटिस्टचा NRI season असतो, डिसेंबर जानेवारी, सगळे परदेशात येतात आणि आमच्याकडे लँडअप होतात, त्याच्यामुळे ते त्यांच्या नातेवाईकांना भेटत नाहीत इतके ते आम्हाला भेटत असतात. तर त्यावेळेला त्याच्या आया 28-29 वर्षाचा मुलगा कसला पुरुष मोठा वाढलेला, त्याला इतकं लहान मुलासारखं हातात धरून येतात, तेव्हा मला असं वाटतं की अरे हेही चित्र भारतीय स्त्रियांचं बदलायची गरज आहे. आता आजच्या पुस्तकाच्या याच्यावर जातो काही निरीक्षणं मांडून. पहिलं म्हणजे 3 भागात केले हे मंदारजी, तुम्ही, गौरी मॅडम, सुप्रिया मॅडम, तुमची सगळी टीम, तुम्ही हे फार चांगलं केलं. कारण एक मोठं जाडजूड पुस्तक हातात घेणं देखील अनेकदा अवघड असतं, म्हणजे वजन म्हणून देखील. त्यामुळे ते 3 छान भाग झालेत. त्याची ज्याला प्रोडक्शन व्हॅल्यू असते ती फार रिच आहे, अतिशय उत्तम निर्मिती आहे. त्याचं मुखपृष्ठ तुम्हाला इथे आत्ता तुम्ही बघितलं असेल ते अतिशय चांगलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आत इलिस्ट्रेशन्स खूप क्लिअर आहेत, आकृत्या, आणि त्याच्यात इंग्रजी नाव आहेत आणि मराठी नाव आहेत, ते फार फायदा आहे. कारण लोक हो गुगल जाऊन करणारच आहेत, हे जरी तुम्ही लिहिलं तरी, तर निदान ते स्पेलिंग तरी बरोबर असेल, नाही तर फक्त मराठी केलं की त्यातही प्रॉब्लेम येतील. पण अतिशय चांगल्या छापलेल्या आकृत्या, इलिस्ट्रेशन्स, आणि एक महत्त्वाचं मला त्यातलं प्रोडक्शनच्या याच्यातलंही असं वाटलं की त्याचा जो प्रवाह आहे तो छान आहे. म्हणजे ती जी प्रकरणं आहेत ज्या सिक्वेन्सनी ती येतात ती छान आहेत. सहज एखादी नदी वाहत जाते आणि अधेमध्ये वेगवेगळ्या घाटांना स्पर्श करत जाते, तसं हे पुस्तक वेगवेगळ्या स्त्री आरोग्याच्या आयामांना स्पर्श करत जातं. याच्यामध्ये जो सहज संवाद आहे त्याच्या टायटलपासून आहे की तुमच्या डॉक्टर मैत्रिणीशी हितगुज. कधी आपण ऐकलंय असं पूर्वी मराठीत? मी जेव्हा MA English करत होतो आणि माझा समीक्षा हा प्रांत आहे, त्याच्यात डिस्कोर्स थेरी आम्हाला असायची. तर डिस्कोर्स जो असतो, सत्ता संवाद आपण म्हणू शकतो, तर सगळ्यात जगातला जो असिमेट्रिकल डिस्कोर्स आहे तो पालक आणि मुलांचा आहे, आणि त्याच्या खालोखाल डॉक्टर आणि पेशंटचा आहे. दादागिरीच करतो आपण डॉक्टर, आणि बिचारे पेशंट त्या क्षणाला आमचे तर शब्दशः बोलू शकत नाहीत. म्हणजे तुमचे सगळ्यांचे बाकी बोलत असते, डेंटिस्टचे पेशंट आ करूनच त्यांचा आम्ही बोलतीच बंद करतो. तर हा जो असिमेट्रिकल डिस्कोर्स आहे यामुळेही कुठेतरी गुगलवर जाऊन शोधण्याची प्रवृत्ती आली, हे डॉक्टर ॲडमिट करत नाहीत आणि त्यांनी करायला हवं.
जेव्हा एखादी लेखिका, डॉक्टर लेखिका आपल्या शीर्षकात म्हणते की तुमच्या डॉक्टर मैत्रिणीशी हितगुज, तिथेच पहिला हा बॅरियर जो असतो तो तुटतो की ती मैत्रीण आहे, की Shilpa is my friend and once she is my friend I can ask her anything under the roof. हा फार महत्त्वाचा आयाम आहे त्याच्यात. लेखन कसं आहे, मला सहज आणि सुलभ वाटलं, प्रॅक्टिकल वाटलं, पॉइंटेड वाटलं, नीटनेटकं आहे, मुद्देसूद आहे आणि फार इकडे तिकडे वाहवत जात नाही. आत्ता जसं त्या बोलल्या ना, म्हणजे लेखकांची मनोगत हीच प्रकाशन समारंभात 1 तास घेतात, बाकी सगळे बिचारे 10-10 मिनिटं बोलतात. तसं त्यांनी केलं नाही, तेच त्यांच्या लेखनाचं वैशिष्ट्य आहे की नेमकं यथायोग्य हवं ते असं आहे. तुम्ही वाचताना कळेल. आटोपशीर शब्दसंख्या आहे. आणि मगाशी विषयांचे किती आले आयाम त्यात, हे तर त्यांनी स्वतः सांगितलं की पाळीपासनं खरं म्हातारपणापर्यंत. त्याच्यात एक इंटरेस्टिंग भाग खरं मॅडम मला वाटलं की तुम्ही बोलाल भाषणात, पण त्यांनी घेतला नाही म्हणून सांगतो की त्यांचं एक सामाजिक भान आणि व्यक्तिगत काही अनुभवही त्यात आहे. जसं उत्तर प्रदेशात त्यांच्या त्या लेकीबरोबर फिरत असताना तिथे सगळे पुरुष ज्या पद्धतीने त्यांच्याकडे बघत असतात आणि नुसतं बघत नाहीत तर गाडीच्या काचांवर येऊन हात आपटत असतात, ही जी बुभुक्षित पुरुषी नजर आहे नॉर्थ इंडियन समजा ग्रामीण भागातली, ही आपल्याला आधी बदलायला लागेल, हे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने अधोरेखित केलंय. एका आत्ता ताज्या केसच्या निमित्ताने त्यांनी जेव्हा लिहिले की मेडिकल एज्युकेशनमध्ये काय बदल आणायची गरज आहे, की पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये गाईड हा तुमचं शोषण अनेकदा करतो, मानसिक तरी, म्हणजे खरं त्यांनी शारीरिक लिहिलं नाही पण शारीरिकही शोषण होतं अनेकदा, पण मानसिक करतो, हॅरॅसमेंट असते आणि तेव्हा तो कसा ज्युनियर रेसिडेंट हा बिचारा गरीब गाईसारखा असतो. आणि त्यात त्यांनी न लाजता यातले काही माझे व्यक्तिगत अनुभव आहेत असं लिहून मोकळ्या झाल्यात त्या, त्याच्यामुळे ते मला फार वैशिष्ट्यपूर्ण वाटलं, कारण पटकन कोणी असं ॲडमिट करणार नाही. आणि रॅगिंगचा जो एक अख्खा धागा आहे मेडिकल विद्यार्थ्यांचा तोही त्यांनी चांगला घेतला आहे. एक वेगळा विषय यात आहे, फक्त बायकांचं नाही, यात कामभावनेवर आणि एकंदर कामक्रीडेवरती आणि दाम्पत्य जीवनाच्या आनंदावरती देखील खूप लेख आहेत किंवा खूप लेखांमध्ये तो धागा पटकन येतो आणि जो मला महत्त्वाचा वाटला. सो हे पुस्तक सेक्स एज्युकेशनचं नाही आहे, या पुस्तकाचं डायमेन्शन वेगळं आहे, पण जाता जाताना ते खूप चांगल्या पद्धतीने, चांगल्या शब्दात आणि योग्य तऱ्हेने तरीही न लाजता असं या महत्त्वाच्या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करतं. आणि हे कौतुकास्पद आहे, कारण हे मराठीत करणं सोपं नाही भाषा म्हणून. इंग्रजीत त्याचे काही शब्द तयार आहेत जे तुम्ही वापरू शकता. म्हणजे उदाहरणार्थ इंटरकोर्स हा शब्द आता इतका कॉमन आहे की आपल्याला त्याचं काही वाटत नाही, पण अजूनही लैंगिक म्हणलं की 50च्या पुढे थरथर असतेच, हे मी भाषणात देखील अनुभवलंय, तुम्हालाही माहिती असेल सगळ्यांना. त्याच्यामुळे ते त्यांनी खूप सहज शब्दात उत्तम विश्लेषण केलंय. एक मला वेगळं वैशिष्ट्य शिल्पा मॅडम तुमचं विशेष अभिनंदन करायला पाहिजे की तुमची पुरुषाला समजून घेणारी भाषा आहे. अनेकदा जेव्हा लेखिका विशेषतः गायनेकॉलॉजिस्ट लिहू शकतात तेव्हा सगळं आमच्यावरचा रागच बाहेर निघतो का काय असं मला वाटतं, म्हणजे माझ्यावरचा व्यक्तिगत असं नाही म्हणत आहे, पुरुषांवरचा.
पण तसं शिल्पा मॅडम अजिबात नाही आहेत. त्या इथे जे जे पुरुष आहेत त्यांना मी नक्की सांगतो की त्या आपल्या मित्रही आहेत चांगल्या अर्थाने, आणि त्यांनी आपल्याला समजून घेतलं इथे. आता डॉक्टर म्हणून मी सांगितलं, काही त्यांची वैशिष्ट्य सांगितली. आता शेवटाला एवढं सांगतो की एक समीक्षक म्हणून किंवा लेखक म्हणून बघताना मला काय वाटतं की मराठीत सुदैवाने आता तरी एक खूप चांगली या विषयावरच्या लेखनाची परंपरा झाली. म्हणजे वैद्यकीय विषयावरच्या लेखनाची तर मोठीच परंपरा आहे, पण गायनॅक हा जर फोकस एक घेतला तर स्त्रीरोग आरोग्याचा विषय धरून देखील मला सगळ्यात नेहमी पहिलं आठवतं डॉक्टर खानविलकर मॅडमचं पुस्तक वयात येताना. मंगला गोडबोले त्याच्या सहलेखिका होत्या आणि ते मी लहान असताना माझ्या मैत्रिणीने मला दिलं होतं की हे तूही वाच, आणि ते मी वाचलं होतं आणि मला खूप आवडलं होतं. म्हणजे though it was aimed for young women, ते आम्ही सगळ्या मित्रांनी वाचलं होतं, कारण मुलांसाठी तर आजही असं पटकन छान पुस्तक नाही, पण आता आली असतील काही, मी दावा नाही करत आहे. पण मुद्दा असा की पहिलं वयात येताना हे क्रांतिकारकच मला पुस्तक वाटतं त्या मानाने. त्याच्यानंतर आता खूप जणांनी वेगवेगळं, डॉक्टर शांता साठे आहेत, त्यांनी यावर लेखन केलंय, पण गायनॅक हा फोकस धरून मला असं वाटतं की वैशाली बिनीवाले मॅडमचं बाळंतपण आहे, त्याचा फोकस अख्खा गायनॅक नाही, फक्त बाळंतपण आहे. आणि खूप वैशाली मॅडमनी ते अतिशय चांगल्या पद्धतीने त्याची वेगवेगळी डायमेन्शन, म्हणजे इतकंही की नवरा तो उलट डिलिव्हरीच्या वेळी आत नसलेलाच का बरा, कारण तो म्हणजे कुतूहल भागवण्यासाठी आत आलेला नवरा हा कुठल्याच गायनेकोलॉजिस्टला आवडत नाही आणि मदत करण्याऐवजी तिथे त्याचं तो कुतूहल शमन करत असतो. तर हे त्यांनी खूप चांगलं त्यात लिहिलंय. आत्ता लेटेस्ट जे पुस्तक आहे ते ज्याला मी प्रस्तावना लिहिली होती, आमची मैत्रीण आहे गोव्यातली, फोंडा मध्ये तिचं मोठं हॉस्पिटल आहे, डॉक्टर रेवा दुभाषी म्हणून. तर डॉक्टर रेवा मॅडमचं पुस्तक आहे पाळी आणि बरंच काही. तर त्याचा फोकस जास्त पिरियड्स, म्हणजे नावात जसं आहे, बाकीचेही आहेत विषय, पण त्याच्यात डाएट आणि हे देखील अनुषंगाने घेतलंय. आणि ते प्रत्येक डॉक्टरच आहे ना, एकच विषय असला तरी कधीही लेखन चांगल्या डॉक्टरचं सारखं नसतं, कारण प्रत्येकाचे अनुभव वेगळे असतात. सो रेवा मॅडमचं जे जग आहे ते त्यांनी केरळमध्ये आधी प्रॅक्टिस केली ते आणि गोव्यात आत्ता हिंदू आणि ख्रिश्चन कम्युनिटीत करतात ते, तिथले समज गैरसमज आणि त्याचं सगळं जग वेगळं आहे आणि ते त्या पुस्तकात आहे. आणि त्यानंतर आता म्हणजे माझे समीक्षक म्हणूनही मी गायनोसेंट्रिक क्रिटिक होणार आहे असं मला वाटतंय, कारण आज शिल्पा मॅडमच्या याला मी बोलतोय. तर हे पुस्तक अतिशय वेगळं या सगळ्या धाटणीपेक्षा, मी म्हणलं तसं पॉइंटेड आणि खरं तर युनिव्हर्सल म्हणावं असं आहे. म्हणजे एकच एक काही पुण्यातलं टॉपिकल पुणे 30 वगैरेला अप्लाय होणारं हे पुस्तक नाहीये. या विनोदावरनं एक बाकी सांगतो. मेनोपॉजवर मॅडमनी खूप चांगले लिहिले. तर आमचा एक मित्र, माझा जरा मोठा मित्र, तर तो एकदा मला वैतागून म्हणाला, अरे तो बायकोचा मेनोपॉज पॉज म्हणजे तो कधीच पॉज होत नाहीये, तो मेनोपॉज वाटतोय, इतकी ती चिडचिड करते. तर हा जो धागा असतो की कुठेतरी पुरुषांना देखील त्याचं काहीतरी वेगळं रिपरकशन्स येत असतात आणि त्यांनाही कुठेतरी आपण समजून यात घ्यायला पाहिजे. ही जाणीव मात्र मला बाकी पुस्तकांमध्ये आढळली नाही विशेष, ती या पुस्तकात विशेष आढळते आणि हे याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणायला लागेल.
माझ्या स्वतःच्या लेखनात अनेक समीक्षकांनी सांगितलंय की जी स्त्री पात्र असतात ती जास्त प्रॉमिनंट असतात. तर ते मी म्हणतोच की खूप तडफदार आई, कर्तबगार बायको आणि तितकीच तडकफडक मुलगी असा असल्यामुळे मला तो बहुतेक नकळत इन्फ्लुएन्स झाला असेल, कारण शेवटी आपल्या घरात आसपास काय असतं ते, आणि चांगल्या मैत्रिणी आयुष्यात मिळालेल्या, त्यामुळे कदाचित ते 20 30 40 तुम्ही वाचलं असेल तर त्याच्यातली माही आहे, तर ती अनमॅरिड 30 वर्षाची असते आणि ती त्या 40च्या तेजसला आणि 20च्या अरिनला सांधून घेत असते. कारण मला नेहमी वाटतं की स्त्री सांधून घेते. सगळ्यात महत्त्वाचं स्त्री काय करत असते, ती पुन्हा पुन्हा सांधून घेत असते. ती घराला, दाराला, सगळ्यांना सांधून घेते. मुळारंभ कादंबरीत मँडी आहे, मनदीप आहे जशी, किंवा अगदी आत्ता दिशा आणि वाटा माझं खरं प्रवास वर्णन आहे, तर त्याच्यामध्ये पॅरिसच्या अगदी शेवटच्या दिवशी मला माझ्या हॉटेलच्या समोरच्या बिल्डिंगच्या खिडकीमध्ये कनालच्या पाण्याकडे बघत असलेली एक संपूर्ण विवस्त्र, स्वतःच्याच नादात असलेली इतकी सुंदर फ्रेंच युवती दिसली होती. आणि तिचं जे स्वतःत हरवणं होतं, विरघळणं होतं, ते इतकं सॅक्रेड होतं, इतकं पवित्र होतं की तिथे तुम्ही सेन्शुअलिटीने फक्त बघू शकत नाही. अशा पद्धतीचं एक स्त्रीचं जे जग असतं ना, ते आपल्याला पुरुषांना अनेकदा स्तिमित करून जातं. कारण मी नेहमी असं म्हणतो की बाई पण बिकट आहे, पण त्याचवेळी निसर्गाने ना बाईला एक वेगळी शक्ती दिली आहे. संकटात जशी स्त्री झळझळून उठते किंवा आपण म्हणतो दुर्गेचं जसं रूप घेते, तसं पुरुष कधीही करू शकत नाही. अनेकदा पुरुष खचतात, व्यसनाधीन होतात किंवा आतल्या आत कुढत राहतात. पण स्त्री आधी सगळं अगदी काय बाई काटा टोचला हे कर, पण एकदा निर्वाणीची वेळ आली की शी बिकम्स अ फायटर. आणि हे मला फार महत्त्वाचं वैशिष्ट्य वाटतं. अशा फायटर स्त्रीचा आज आपला समाज किती सन्मान करतो? फार कमी. अनेकदा बोलाची कडी बोलाचा भात असतो. अनेक घरांमध्ये आज या पुस्तकातही आहे की मुलगाच हवा, याच्यासाठी किती पद्धतीने इथे जे कोण मॅडमचे समजा विद्यार्थी असतील किंवा सहाध्यायी असतील किंवा वरिष्ठ डॉक्टर असतील, त्यांना सगळ्यांना कल्पना आहे की आजही आपल्या समाजात, सुशिक्षित समाजात, आणि कळतंच ना, म्हणजे असं कसं झालंय, फॅमिली डॉक्टर ही कन्सेप्ट कमी झाली, पण फॅमिली डेंटिस्ट आहे. त्यामुळे आमच्याकडे जेव्हा अख्खं घर येतं तेव्हा 16 वर्षाची मुलगी आणि छोटं बाळ मुलगा असा आल्यानंतर आपल्याला म्हणजे मुलगा झालेला हे कळतंच की इथे काय चाललंय, या घरामध्ये कसं चाललंय ते. तर अशा सगळ्या ह्याच्यात मला नेहमी असं वाटतं की सगळ्यात शेवटी मी एक तुम्हाला छान ऐकवणारे छोटा श्लोक, ऋग्वेदातली ती पहिली ऋचा आहे. आपली जी खरी संस्कृती ती काय होती, त्यात गर्भधारणेपासनं ते आदरापर्यंतचं जे सगळं रूपक आहे त्यात आहे ते, तर ते मी तुम्हाला अरुणा ढेऱ्यांनी त्याचा फार छान अनुवाद केला आहे, तर शेवटी ते फक्त आता म्हणून दाखवतो.
जननी जन्मभूमी गे तुझ्या गूढ गर्भी, जननी जन्मभूमी गे तुझ्या गूढ गर्भी, खनन करून आम्ही ठेवितो बीजनामी. त्वरित रुजून यावे सर्व ते अंकुरावे, सतत तव गुणांचे नित्य नव शोध घ्यावे. कधी न घाव लागो खोलवर मी तुझ्या गे, व्यथित कधी न होवो मन तुला अर्पिले जे, व्यथित कधी न होवो मन तुला अर्पिले जे. जननी जन्मभूमी गे तुझ्या गूढ गर्भी, खनन करून आम्ही ठेवितो बीजनामी.